नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi मालिकेचा आजचा भाग खूपच मनोरंजक होता. महाडिकांच्या घरी सगळे एकत्र जेवण करत असतात, तेव्हा राणी माहेरी आईला भेटायला जाऊ का म्हणून विचारते. त्यावर इंद्रा राणीला सोडायला जाणार असं ठरतं, पण मालती म्हणते की इंद्रा राणीला सोडायला जाईल तर फॅक्टरीकडे त्याचं दुर्लक्ष होईल. त्यावर इंद्रा म्हणतो, मी राणीला सोडून लगेच परत फॅक्टरीत जाईन. हे ऐकून विक्रांत मनात विचार करतो की चांगली संधी आहे, याचा उपयोग तर करून घेतलाच पाहिजे. म्हणून तो गजाभाऊला कॉल करून सांगतो की दोन कामं करायची आहेत, माणसं तयार ठेव आणि काम चोखच व्हायला पाहिजे. गजाभाऊ लगेच होकार देतो. इंद्रा आता त्याच्या कारजवळ राणीची वाट पाहत उभा असतो. मनातल्या मनात तो विचार करतो की मी का हो म्हणालो असेल राणीला सोडण्यासाठी. एक वेळ ती होती जेव्हा तिचा पाय मुरगळलेला होता तरीसुद्धा मी तिला एकटीला सोडून आलो होतो, आणि आता तेवढ्यात राणी तिथे येते. राणी आपली बोलायला लागली की थांबते थोडीच. बोलता बोलता ती इंद्राला कडू कारलं म्हणते. त्यावर इंद्रा तर चकितच होतो, त्याचं तोंड तर बघण्यासारखंच होतं. पुढे राणी इंद्राला विचारते की तुम्ही मला सोडायला येताय, न्यायला पण येणार ना? त्यावर इंद्रा हो म्हणतो. राणी विचारते, पण का सर, कोणत्या नात्याने तुम्ही मला सोडायला येताय, काय नातं आहे आपलं? झालं. इंद्राला ज्याची भीती वाटत होती राणी तेच प्रश्न पुन्हा विचारत असते. इंद्रा आतासुद्धा या प्रश्नांचं उत्तर देऊ शकत नाही. तो म्हणतो, आपल्याला उशीर होईल, आधी आपण निघूयात. दोघेही कारमध्ये बसतात. इंद्रा राणीला खूप प्रेमाने सीट बेल्ट बांधायला मदत करतो आणि ते निघतात. तिकडे राणीच्या आईची तब्येत अजूनही बरी झालेली नसते, पण राणीला कळू नये म्हणून त्या दुःख लपवून कामं करायचा प्रयत्न करत असतात आणि बुवांना त्या म्हणतात की माझ्या आजारपणाबद्दल राणीला काहीही कळू द्यायचं नाही. तिकडे दोन माणसं खिळे असलेली लाकडी पट्टी घेऊन इंद्राची गाडी येण्याची वाट पाहत असतात. गाडी येणार तितक्यात ती खिळे असलेली लाकडी फळी तिथे टाकून ते बाजूला लपून बघत बसतात. टायर पंक्चर झालेलं पाहून दोघेही गजाभाऊला कळवायला निघून जातात. इकडे इंद्रा राणीला सोडून परत निघणार तर त्याला कळतं की टायर पंक्चर झालंय. राणी म्हणते, देवाची पण इच्छा अशीच दिसते की तुम्ही माझ्यासोबत थांबावं. मग वस्तीतल्या एका दादाला टायर बदलायला सांगून दोघेही राणीच्या घराकडे निघतात. तिकडे गजाभाऊ विक्रांतला सांगतो की इंद्रा आता तास दीड तास तरी इथून निघू शकणार नाही. विक्रांत खुश होऊन पुढचा प्लॅन गजाला सांगतो आणि मनातल्या मनात म्हणतो, इंद्रा तू आता बघच काय होते ते. वाटेत राणीला पाणीपुरीवाला दिसतो. राणी इंद्राकडे पाणीपुरी खाण्याचा हट्ट करते. ते दोघं पाणीपुरी खायला जातात खरं, पण इंद्राला पाणीपुरी कशी खातात तेच माहीत नसतं. मग राणी म्हणते, सर तुम्ही तर काही बोलूच नका.
माझ्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं असेल तरच बोला. वातावरण पुन्हा खूप रोमॅन्टिक होतं. बॅकग्राऊंडला मन धागा धागा हे सुंदर गाणं सुरू असतं आणि इंद्रा पुन्हा त्याच्या राणीच्या दुनियेत नवं काहीतरी करण्यात हरवलेला असतो. दोघेही खूप छान त्यांचे गोड क्षण एकमेकांसोबत जगत असतात. इंद्रा पण खूप आनंदात असतो. तिकडे आबा मालतीकडे जाऊन त्यांच्याशी खूप प्रेमाने बोलत असतात. मालतीसुद्धा खूप आनंदात असते. आबा म्हणतात, तुम्ही सगळ्यांशी जुळवून घेतलं, मला माझ्या घरच्यांना आपलंसं करून घेतलं. आता अजून एक गोष्ट करसाल माझ्यासाठी? मालती म्हणते, कोणती? आबा मालतीचा हात हातात घेत म्हणतात, मला स्वीकारलं तसं राणीला पण स्वीकारा ना. त्यावर मालती पुन्हा रागाने लालबुंद होते. राणीसाठी पुन्हा दोघांमध्ये वाद होतो आणि मालती रागावून तिथून निघून जाते. इकडे राणीचे आईबाबा पाहतात तर काय, इंद्रा आणि राणी पाणीपुरीवाल्याकडे पाणीपुरी खात असतात. ते पाहून राणीची आई तिचा कान धरून आमच्या जावयाला असं काहीही खाऊ घालतेस का असं म्हणत रागावत असते. त्यावर इंद्रा राणीची बाजू घेतो. राणीचे आईबाबा इंद्राला चहासाठी घरी येण्याचा आग्रह करत असतात. तिकडे इंद्राच्या अनुपस्थितीचा फायदा घेऊन गजाभाऊ कामगारांमध्ये भांडण भडकवून देतो. कामगार एकमेकांशी हाणामारीवर येतात. केडी मध्यस्थी करण्याचा खूप प्रयत्न करतो पण काही उपयोग होत नसतो. तो इंद्राला कॉलसुद्धा करतो पण इंद्राचा फोन कारमध्येच राहिलेला असतो आणि इंद्रा तर राणीच्या घरी पाहुणचारात अडकलेला असतो. राणीच्या आईच्या तब्येतीबद्दल तो खूप आस्थेने विचारपूस करतो. त्याचा राणीच्या घरी खूप छान वेळ जात असतो. पण इकडे कामगार भांडत भांडत महाडिकांच्या घरी येतात. कोणाचंही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. केडी धावत जाऊन आबांना बोलवून आणतो. आबा कामगारांना शांत करून असं वागण्याचं कारण विचारतात. कामगार म्हणतात, इंद्रा सरांनी सांगितलं तसं आम्ही केलं, आमच्यामुळे हे नुकसान झालेलं नाही. कामगार सगळा गोंधळ करत असतात. त्यावर आबा केडीला विचारतात. तो म्हणतो, सरांनी सांगितल्याप्रमाणे कामगारांनी काम केलंय पण त्यामुळे नुकसान झालंय. सरांना कॉल केला होता पण ते उचलत नाही आहेत. मालती म्हणते, इंद्रा फॅक्टरीत नाही तर कुठे आहे? बस, आता उर्मिला आणि विक्रांतला हीच संधी हवी असते. ते दोघं आबा आणि मालतीसमोर हे ठासून बोलत असतात की राणीच्या घरी जाऊन इंद्रा फॅक्टरीकडे दुर्लक्ष करतोय. ते ऐकून मालती मनातल्या मनात याबद्दल इंद्राशी आता बोलावंच लागेल असं ठरवते. मंडळी, आजच्या भागातलं तुम्हाला काय सगळ्यात जास्त आवडलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या भागासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.